नमस्कार मित्रांनो, आज आपण नगरपरिषद भरती दोन हजार पंचवीस सव्वीस मधल्या एका अशा संधीबद्दल बोलणार आहोत जिला खरं तर एक सुवर्ण संधी म्हटलं पाहिजे. पदाचं नाव आहे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी. आता बघा, हे पद गट कचं जरी असलं तरी याच्या नावातच अधिकारी आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आता ही परीक्षा M P S C घेणार आहे, ज्यामुळे या संधीचं महत्त्व अनेक पटींनी वाढलं आहे. तर मग चला, याबद्दल सगळं काही सविस्तर जाणून घेऊया. आज आपण काय काय बघणार आहोत? तर सगळ्यात आधी ही एक सुवर्ण संधी का आहे हे समजून घेऊ. मग परीक्षा एम पी एस सीकडे आल्यामुळे नेमके काय बदल झालेत, त्यानंतर या पदासोबत मिळणारा पगार आणि अधिकार किती जबरदस्त आहेत हे पाहू. सोबतच पात्रता आणि अभ्यासक्रम काय असेल आणि हो, सगळ्यात शेवटी स्पर्धा परीक्षांच्या या गर्दीत हाच मार्ग का निवडायला हवा यावरही बोलूया. या संधीला आपण एका परीक्षेतून राज्यसेवा दर्जाच्या पदाकडे वाटचाल असं जे म्हणतोय ना, ते अगदी अचूक आहे. कारण हे पद म्हणजे फक्त एक नोकरी मिळवणं नाहीये, तर हा एक अतिशय स्ट्रॅटेजिक, एक धोरणात्मक निर्णय आहे. विचार करा, योग्य वेळी योग्य दिशेने टाकलेलं एक पाऊल तुम्हाला थेट राजपत्रित अधिकाऱ्यांच्या रांगेत नेऊन बसू शकतं. आता ह्या पदाची ताकद बघा. याच्या नावातच अधिकारी आहे. भलेही हे गट क पद असेल, पण याची जबाबदारी आणि अधिकार P S I, S T I, A S O यांसारख्या प्रसिद्ध गट ब पदांच्या तोडीस तोड आहेत. किंबहुना काही बाबतीत तर त्याहूनही जास्त, कारण इथे तुम्हाला थेट प्रशासकीय अधिकार मिळतात. त्यामुळे या पदाची प्रतिष्ठा खूप मोठी आहे. आता येऊया सगळ्यात मोठ्या आणि पॉझिटिव्ह बदलाकडे. तो म्हणजे ही परीक्षा आता महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच M P S C घेणार आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा की भरती प्रक्रियेत एक पारदर्शकता येईल, एक निश्चित दर्जा येईल आणि याचा थेट फायदा प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या आपल्यासारख्या सगळ्याच उमेदवारांना होणार आहे. याचा इतिहास जर आपण थोडा पाहिला तर दोन हजार सतरा अठरामध्ये ही परीक्षा महापोर्टलने घेतली होती. तेव्हा पूर्व आणि मुख्य अशा दोन स्टेप्स होत्या. मग दोन हजार तेवीसमध्ये टी सी एसने परीक्षा घेतली, ती फक्त एकच होती. पण आता सूत्र एम पी एस सीच्या हातात आली आहेत. आता एम पी एस सी पूर्वमुख्य घेईल की एकच परीक्षा घेईल हे जाहिरात आल्यावरच स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की की तयारीचा मूळ गाभा तोच राहणार आहे. बरं, एम पी एस सीकडे ही भरती आल्याने काय होणार आहे? फक्त फायदेच फायदे. एकतर प्रक्रिया अधिक पारदर्शक होईल, परीक्षेला एक स्टँडर्ड स्वरूप मिळेल, आयोगाची विश्वासार्हता आहेच आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे उमेदवार आधीपासून एम पी एस सीच्या इतर परीक्षांचा अभ्यास करतायत त्यांच्यासाठी अभ्यासक्रम आणि परीक्षेचा पॅटर्न खूप ओळखीचा असेल, तयारी सोपी होईल. चला, आता त्या गोष्टींबद्दल बोलूया ज्यासाठी आपण सगळेच इतका अभ्यास करतो, म्हणजे पद, मिळणारा पगार आणि मिळणारे अधिकार.
या पदाचं मूळ स्वरूप काय आहे, काम काय करावं लागतं आणि यासोबत कोणते फायदे मिळतात, हे आता आपण सविस्तरपणे पाहूया. कारण खरं सांगायचं तर हेच घटक आपल्याला अभ्यासासाठी खरं प्रोत्साहन देतात. या पदावर ना एक दुहेरी जबाबदारी आहे. म्हणजे एका बाजूला मालमत्ता कर निश्चित करणे, कर संकलनावर देखरेख ठेवणे, नागरिकांच्या तक्रारी सोडवणे ही कामं आहेत. तर दुसऱ्या बाजूला नगर परिषदेची सगळी प्रशासकीय कामं पाहणे, आपल्या हाताखालच्या कर्मचाऱ्यांवर देखरेख ठेवणे आणि नगर परिषदेचा महसूल वाढवण्यासाठी योजना आखणे हे सुद्धा तुमच्या अधिकारात येतं. म्हणजे हे एक अत्यंत शक्तिशाली आणि कामात वैविध्य असलेलं पद आहे. आणि आता सगळ्यात मोठी बातमी, ही संधी किती मोठी आहे, जागा किती आहेत? तर आर टी आयमधून जी अधिकृत माहिती समोर आली आहे त्यानुसार या पदासाठी रिक्त जागा आहेत तब्बल सातशे तेवीस. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, सातशे तेवीस जागा. ही एक प्रचंड मोठी संधी आहे. आता या सातशे तेवीस जागांचं विभाजन कसं आहे तेही समजून घेऊया. यापैकी पंचवीस टक्के जागा या डिपार्टमेंटल प्रमोशननी भरल्या जातील, पण तरीही उरलेल्या पंच्याहत्तर टक्के जागा ह्या थेट भरतीसाठी, म्हणजे आपल्यासाठी उपलब्ध असतील. याचाच अर्थ साधारणपणे साडेचारशे ते पाचशेपेक्षाही जास्त पदांसाठी जाहिरात येऊ शकते. आणि मित्रांनो, ही संख्या खूप मोठी आहे. आता बोलूया पगाराबद्दल. आर्थिक बाजू भक्कम असणं खूप गरजेचं आहे, बरोबर? तर बघा, तुम्ही श्रेणी क मध्ये लागलात तरी सुरुवातीला तुमच्या हातात चाळीस ते बेचाळीस हजार रुपये पगार येईल. प्रमोशनने जेव्हा तुम्ही श्रेणी ब मध्ये जाल तेव्हा हाच पगार पंचावन्न ते साठ हजारांच्या घरात जाईल. आणि श्रेणी अ पर्यंत पोचल्यावर तर पगार आणि इतर फायदे खूपच मोठे आहेत. ठीक आहे, संधी मोठी आहे, पगार चांगला आहे, पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या पदासाठी पात्र कोण आहे, अर्ज कोण करू शकतं आणि तयारीचा रोडमॅप कसा असायला हवा? कारण संधी कितीही मोठी असली तरी योग्य पात्रता आणि तयारीची अचूक दिशा असणं खूप महत्त्वाचं आहे. या पदाबद्दलची एक सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे याची पात्रता खूप सोपी आणि सरळ आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर म्हणजे एनी ग्रॅज्युएट यासाठी अर्ज करू शकतो. वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्षांपर्यंत आणि राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षांपर्यंत आहे. फक्त M S C I T प्रमाणपत्र जॉईन होण्यापूर्वी आवश्यक असेल आणि मराठी भाषेचं ज्ञान तर आपल्याला आहेच. आता बघा, करिअरची प्रगती कशी होते. हे खूपच जबरदस्त आहे. सुरुवात श्रेणी क चे अधिकारी म्हणून होते, तिथून प्रमोशनने श्रेणी ब आणि मग श्रेणी अ मध्ये जाता येतं. त्यानंतर तुम्ही वरिष्ठ कर अधीक्षक, उपमुख्याधिकारी आणि अगदी नगर परिषदेचे सीओ किंवा उपसंचालक या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचू शकता. याचा अर्थ काय, जर कमी वयात नोकरी लागली तर निवृत्त होताना आपण क्लास वन गॅझेटेड पदावर असू.
परीक्षेचा पॅटर्न कसा असेल याबद्दल थोडं बोलूया. आपण जुन्या टी सी एस पॅटर्नचा आधार घेऊ शकतो. त्यानुसार दोन पेपर होते. पेपर एकमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता यावर साठ प्रश्न होते आणि पेपर टू हा विषयविशिष्ट ज्ञानावर आधारित चाळीस प्रश्नांचा होता. M P S C यामध्ये थोडे बदल करू शकते, पण मुख्य विषय हेच राहण्याची दाट शक्यता आहे.
अभ्यासक्रमाबद्दल बोलायचं झालं तर इथे एक चांगली बातमी आहे. बराचसा अभ्यासक्रम हा एम पी एस सीच्या इतर परीक्षांसारखाच आहे. म्हणजे मराठी, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता हे सगळं आहेच. पण यासोबतच माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच म्हणजे आर टी I act हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि जास्त गुण मिळवून देणारा घटक आहे. याची तयारी तर आत्तापासूनच सुरू करायला हवी.
चला, आता आपण शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. एवढ्या सगळ्या परीक्षांच्या गर्दीत हाच मार्ग का निवडायचा? कारण ही फक्त एक परीक्षा नाही, तर आपल्या करिअरसाठी केलेली एक स्मार्ट आणि धोरणात्मक निवड ठरू शकते. ह्याचे अनेक फायदे आहेत. एक, तुम्हाला शहरी किंवा निमशहरी भागात पोस्टिंग मिळते. दोन, पहिल्या दिवसापासून अधिकारी पदाचा मान आणि अधिकार मिळतात. तीन, पगार खूप आकर्षक आहे. आणि चार, सर्वात महत्त्वाचं, एम पी एस सीच्या इतर प्रसिद्ध परीक्षांच्या तुलनेत ह्या पदाबद्दल जागरूकता कमी आहे, त्यामुळे स्पर्धा थोडी कमी असू शकते, ज्याचा फायदा आपल्याला घेता येईल.
हे वाक्य बघा, किती खरं आहे. अशा परीक्षांबद्दल अवेअरनेस म्हणजे जागरूकता खूप कमी लोकांना असते. आज ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे, तर याकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही. या संधीचं सोनं करायचं आहे. अभ्यासात सातत्य ठेवून ही संधी वाया घालवायची नाही. तर मग आता खरा प्रश्न हा आहे की एम पी एस सी मार्फत येणाऱ्या या सुवर्ण संधीसाठी आपण सगळे तयार आहोत का? कारण ही एक संधी आपल्या करिअरला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवू शकते. यावर नक्की विचार करा आणि आजपासूनच तयारीला लागा. काही शंका असतील तर नक्की विचारा. जय हिंद.